असे नाही उठायचे तुम्ही.
अरे हे काय केलंय?
किती वेळची उठे तर उठा ना, काही व्हाय ना तर.
पाणी टाकीत असतात काय मग? तुझ्याकडे काही बघावंच लागणार. थांब, म्हणजे काय केलंय सगळं? अरे झोपलं होतं चांगलंच आहे काय? हे सगळं ओलं झालं हे सगळं आता. हे कोणत्या उठण्याची पद्धत आहे रे?
उठा उठा, किती वेळचं तर झोपत येतं का? ओ उठा ना, दिवस किती वर आलाय तरी अजून झोपले तर. उठा लवकर, कवरात झोपत येत. हो उठा ना, उठा देत का नाही काय नू? थांब मीच येते तिकडे, थांब. उठा ना. हो काम पडलेत किती कमी, नुसते झोपत येत कवर बी. उठा,
काय झालं?
काम करायचं सकाळ सकाळ उरकायचं पटपट तर.
बरं उठवतो जाय.
उठा लवकर.
हा उठवतो जाय.
झोपले बाई हे परत उठा म्हणते किती वेळचं तर. उठा बरं, कवरात झोपत येत. उठा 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 लवकर.
झोपून दे थोडं.
कवर झोपायचं आता.
अरे मोत्या झोपून दे ना, मोत्या मोत्या झोपून दे ना मला. मोत्या झोपून दे मला गडीभर. थांब.
झोपून दे ना मोते, झोपून दे ना मला, तू झोपून दे ना, झोपून दे मला गडीभर, झोपून दे, झोपून दे मला गडीभर. मला झोपायला घेत काय बी, झोपून दे मला, झोपून दे, झोपून दे ना मला. ती येड्यावून करती आणि तू येड्यावून करतो. झोपून दे, मला जागलेलो राहत्या, झोपलेलो, थांब, झोपून दे मला.
उठता का नाही? ओ यांना काय किती बारी उठा बाया, उठा. थांबा त्यांच्याकडे बघत येतो. थांबा, असे नाही उठायचे तुम्ही आता.
अय हे काय केलंय?
किती वेळची उठी त्याचा उठा ना तर काही व्हाय ना तर.
पाणी टाकीत असतात काय मग? तुझ्या कडकाने बघावंच लागणार. थांब, म्हणजे काय केलंय सगळं? ए, झोपलो होतो चांगलंच आहे काय, हे सगळं ओलं झालं हे सगळं आता. हे कोणच्या उठण्याची पद्धत आहे रे?
उठा उठा, किती वेळचं तर झोपत येतं बघ.
आज आंघोळीच्या आधीच कपडे बदलावं लागले मला. या बहिणीनं लय ताण दिलाय मला आज. ब्रश नंतरच करावं लागन, आधी चहा घ्यावा लागन आपल्याला. तो चहा बिगर आपल्याला काही जमत नाही. ब्रश नंतर, चहा घ्यायला जावंच लागन आधी. मागच्या खिशात काही नाही राहिलं, याच्यात काहीच नाही राहिलं. आता कशाचा चहा प्यावा? चहा घेतल्याशिवाय आपल्याला काय तरतरी येणार नाही अंगात. काहीतरी जुगाड करावं लागन, चहा घ्यायला जावं लागन. मला जमणार नाही कारण बहिणीलाही त्रास दिलाय मला आज. आणि ना पैसे कुठं ठेवले असते गड्या? तिचे पैसे डब्यात असते तर, याच्यात नाही तर, याच्यात नाही तर कुठं ठेवले काय माहिती. लय जड आहे. याच्यात नाही तर
कशाचा आवाज येऊ राहिला का? काय वाजत आहे का? काय काय करता तुम्ही?
काय नाही, साखर खातो, साखर.
काय आहे? हा काय साखर आहे? हातात काय आहे? ये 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 हातात कुठून घेतले पैसे तुम्ही?
साखर आहे. कुठं काय हातात काय?
हा कुठून पैसे घेतले तुम्ही?
कोण पैसे येत?
कशाला लागले पैसे तुम्हाला? हा डबे चापेत कशाला बी?
मला लागत होते. साखर खायची होती मला.
हे किराणा आणा पैसे ठेवलेत मी, लगेच डबे गेले बघायला. हा इकडे बाहेर नुसते डबे बघत येत.
मला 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 पैसे दे, मला पैसे दे, पैसे दे मला, मला लागत आहेत पैसे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे.
पैसे नाही काय नाही.
कुठे आहेत पैसे? पैसे कुठे?
हा नाही तुम्हाला पैसे नाही आणायचे. हा हा तुम्हाला नाही.
पैसे कुठे? पैसे दे, पैसे दे, पैसे, पैसे मला दे, पैसे, पैसे दे.
तेल तेल आणायला पैसे ठेवलेत मी. नाही नाही तेल नाही. हा हा तेल आणायचंय मला, शेंगदाणे संपलेत घरातले.
पैसे नाही देणार, पैसे देणार नाही का? पैसे नाही देणार, पैसे नाही देणार. पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे, पैसे दे.
हाण नका बरं का तुम्ही. तेल संपलेलं आहे घरातलं, तेल संपलंय घरात.
मला लागत आहेत पैसे, मला पैसे लागत आहेत, मला पैसे लागत आहेत, मला पैसे, मला पैसे लागत आहेत.
शेंगदाणे आणायचे ना.
पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे.
तेल संपलंय घरातलं. तुम्ही ऐका बरं का. गो अहो, बास ना, तेल संपलंय घरातलं, शेंगदाणे आणायचे तर. नाही देणार, नाही देणार. अहो भाजीला कालनाला तेल नाही घरात, शेंगदाणे आणू द्या ना, आपल्याला खायला नाही काही.
मला लागत आहेत, मला लागत आहेत पैसे, मला लागत आहेत पैसे, मला दे, मला दे पैसे दे, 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 मला दे पैसे, पैसे दे, पैसे दे.
ते पोरग अयो अहो आणू द्या ना किराणा, काही नाही घरात. अयो बस आणू नका ना. लई लागले बाई, काय करावं आता. सगळे पैसे घेऊन गेले. किराणा आणायचा होता घरात, तेल नाही राहिलं, काही नाही. दारुड्या नवरा नाही भेटा बाई कोणला, लय अवघड असतं बाई दारुड्याचं. लय लागले बाई, काय करू अजून. कालवण नाही, भाकरी नाही, काही नाही. सकाळपासून यांनी धिंगाणा लावलाय नुसता, काही काम व्हायना, काही व्हायना. दी पैसे, दी पैसे, काही काम करीत नाही, काही नाही, फक्त पैसे पाहिजेत प्यायला. हॅलो, काय हो, कामाला का? नाही ना, माझी तब्येत बरोबर नाही आज. नाही नको. काय माझं अजून काम राहिलंय आवरायचं, स्वयंपाक नाही काही नाही अजून. काय यावंच लागेल का? बरं बरं, मी आवरते आता थोडं, स्वयंपाक नाही केला अजून मी. बरं बरं, येते येते येते. हो हो हो, ठेवू का मग? करा. काय रात्रीची आई चपाती एवढीच नेते आता, कालवण नाही. सकाळपासून नुसता धिगाणा लावला यांनी, दी पैसे दी पैसे, ते प्यायला पैसे पाहिजे तर कालवण नाही केलं. आई ग, जावं लागेल कामाला.
नाही, इकडं आली काय इकडं कामाला इकडं आले. हां जातो इकडं. अय इकडं ये.
मला भाकर दे भाकर. इकडं काय करते तो? अय इकडं काय करते? तिकडं मला भाकर दे, चल घरे, भाकर दे मला, भाकर
भाकर नाही काय नाही. स्वयंपाक केला का आज? आहे का काही घरात तेल आहे?
मला भाकर दे, नाही तर मग हा भाकर माझ्याकडे गोठा आहे, गोठा गोठा आहे गोठा, मला भाकर दे.
तेल आहे का घरात? होते ते पैसे घेऊन गेले. आहे का स्वयंपाक करायला काही?
तो डबा आणला का नाही?
हा स्वयंपाकच नाही केला मी सकाळी, डबा आणलाय.
मला तो डबा आणला असता मला तो भाकर दे भाकर.
खा खा.
हे काय जन जनावराचं पेंड देते मला खायला, माय जनावराची पेंड देते मला तो खायला. हे हे देते बाई खायला तुम्हाला, हे देते मला खायला तू, हे देते काय खायला मला खायला देते मला तू हे टाक ना. मायला मला ना कडब्यात बुजिले, कडब्यात बुजिलं ना मला, आणि जनावराचा चारा खायला देते मला. ही जनावराचा चारा देते, कस काय देते? याच्याकडे मी आता बघत होतो आता, याच्याकडे मी बघत होतो आता. थांब थांब कर त्या माईला हे ना मला लोटून दिलंय, हिला आता मी दाखवतोय कस का आता. माझा हिला आहे ना मला भाकर नाही देत खायला. अच्छा मायला ईशा कुठं चाललीस तू?
येड्यावानी केलं.
अय कुठं चालली तू?
मी कुठं जाईन? काय करत तुम्हाला?
हे काय हे काय कसलं हे काय हे काय हे कुठं चालली तू?
कुठं जाईन मी? सोडा सोडा सरका. माणसाला काही काम करून द्यायला राहून गेले तिकडे येऊ राहिले तर मी जाईन मा मी चालले माहेराला.
कुठं चालली तू? अजिबात नाही जायचं, जायचं नाही अजिबात नाही, अजिबात नाही जायचं.
सोडा सरका. कामाला गेले तिकडं बी घरी तसंच, कुठंच काही काम करून द्यायना तर सोडा.
जाऊन नाही देणार मी, जाऊन नाही देणार तुला मी, अजिबात नाही जायचं, जायचं नाही तू अजिबात नाही जायचं, अजिबात नाही जायचं तो, तुला जायचं नाही, जायचं नाही, जायचं नाही तुला.
मी जाणार आहे. सोडा सोडा, जाऊन द्या मला. सरका सोडा. धिंगाणा धिंगाणा करे माणसाला काही तिथं खायला नाही. सकाळपासून उपाशी कामाला गेले तिथं जाऊन धिंगाणा.
तू जाणार, तू जाणार आहे का?
सोडा, मी चालले. सोडा, मला नाही राहायचं, मला नाही मग मला हात दुखू राहिलाय, हात दुखू राहिलाय माझा.
मला मला भाकरी कोण देईन? भाकरी कोण देईन?
सोडा.
भाकर कोण देईन मला?
तुम्ही तुमचं तुम्हाला दारू प्यायची ना, दारूच प्या तुम्ही, दारूच प्या.
नाही, नाही पेरणार ना, नाही पेरणार, नाही ना पेरणार, नाही पेरणार.
तुम्हाला काय करायचं भाकरीचं? तुम्ही दारूच प्या. माझा हात दुखू राहिला, सोडा.
नको ना जाऊ, जातो.
नाही नाही सोडा, मला जायचं, मला राहायचं नाही. सोडा सोडा. ऐ ग.
जाऊ नको ना, जाऊ नको नाही. ए मायला आता मा कसं म्हणे मला भाकरी कोण देईन आता? मी काय खाऊ आता?
आता मी काय खाऊ, कोणाला खाऊ मी? दारू खरंच लय वाईट आहे बरं का. हम्म, दारू आहे का लय वाईट आहे. हम्म. प्यायला नाही पाहिजे. आता सोडून द्यावं वाटते मला, पण आता काय उपयोग आहे? बायको निघून गेली, मी बायको सोडून गेली मला. माझ्या संसाराचं वाटोळं झालंय. कोणी दारू पिऊ नका. संसाराचं त्याने दारूने वाटोळं होत असते, वाटोळं. त्यामुळं कोणी दारू पिऊ नका. कसं असं दारू <coughs> पिऊ नका अजिबात. आता काय आहे, माझं वाटोळं झालंय, बायको सोडून गेले. आता मी थोडे विश्रांती घेतो. मला बरं वाटलं जशी विश्रांती घेतो मी. हा थांबा आता.